नमस्कार मंडळी, तर आजची आपली रेसिपी खूपच सोपी, साधी आणि तुम्हीसुद्धा कधीतरी अशा पद्धतीने आळूवड्या नक्कीच बनवल्या असतील. तर आळूवड्या प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने आपापल्या आवडीनुसार बनवतं, प्रत्येकाची ही वेगळी अशी रेसिपी असते. तर आज मी माझ्या पद्धतीने आळूवड्या कशा बनवते ते तुमच्यासोबत शेअर करते. रेसिपी नेहमीसारखीच अगदी सरळ, सोपी आणि सुटसुटीत आहे. कमीत कमी साहित्यांचा वापर करून ही अळूवडी बनवलेली, त्यामुळे तुम्ही सहज बनवू शकता. तर वडी बघा अगदी मस्त अशी कुरकुरीत खुसखुशीत बनवून तयार झालेली आहे. तर भरपूर साऱ्या महत्त्वाच्या टिप्स दिलेल्या, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आळू ज्यावेळेस आपण आळू विकत घेतो त्यावेळेस काय करायचं ना, शक्यता आळूची जी पानं आहेत ती छोट्या आकाराची असली पाहिजेत. आळूची देठं ही थोडीशी काळसर असली पाहिजेत, म्हणजे ती ती जी आळू आहे ना ती खूप जास्त आपल्याला घशात खाजत नाही. आणि जी एकदम हिरवीगार अशी देठं असतात आणि ज्यांची पानं थोडीशी मोठी असतात ते आळूची पानं खाल्ल्याच्या नंतर खूप घशामध्ये खाजाल्यासारखी होते, त्यामुळे अशा पद्धतीचे आळू आपण विकत घ्यायचेत. तर त्यानंतर आळूची पानं मी स्वच्छ धुवून ठेवली होती. त्यानंतरच मग मी त्यांचं डेट काढून घेतलं. थोडीशी अशी पानं पुसून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित असं पाणी निथळलं जातं, किंवा धुवून जरी तुम्ही असे साईडला ठेवले ना तर बऱ्यापैकी पाणी निथळलं जातं. त्यानंतर देठ काढून त्यावरती थोडंसं असं बेलणं फिरवून घेतलं ना तर आपल्याला आळूवडीचा जो रोल आहे तो व्यवस्थित असा बांधता येतो, त्यामुळे थोडंसं बेलणं फिरवून घ्यायचं. आता इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी दहा ते पंधरा मी लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, अगदी दोन इंच मी आलं घेतलं आहे. त्यानंतर भरपूर साऱ्या म्हणजे एक मुठभर हिरव्या मिरच्या घेतल्या. तुमच्या घरामध्ये कितपत तिखट खातात त्या अंदाजाने हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर चमचाभर जिरं घेतले, अर्धा चमचा ओवा घेतला आहे, कोथिंबीर घातलेली, मीठ घातलेले. आता याचं छानसं वाटण तयार करायचं. या वाटणामुळे ना आता याच वाटणामध्ये तुम्ही कोथिंबीरची वडीसुद्धा बनवू शकता किंवा कोबीची वडीसुद्धा बनवू शकता. आता इथं मी अडीच वाट्या बेसनपीठ घेतलं होतं, का तर पानं भरपूर सारी पानं होते, त्यामुळे इथं मी अडीच वाट्या बेसनपीठ घेतलं होतं. तुमच्याकडे पानं किती आहेत त्या अंदाजाने इथं बेसनपीठ तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर यामध्ये मी तीळ घातलेत, चवीनुसार मीठ घालायचं. मीठ आपण वाटणामध्ये सुद्धा घातलं होतं, त्यामुळे इथं मीठ बेतानं घालायचं. थोडीशी हळद घातली, इथं हवं असेल तर तुम्ही थोडंसं हिंगसुद्धा घालू शकता. त्यानंतर कोथिंबीर घातली, पण यामध्ये आपण अजवाईन घातल्यामुळे हे पचायला हलकं होतं, त्यामुळे यामध्ये वेगळं असं काही घालण्याची गरज नाही. खूप जाग्यावर यामध्ये गूळ, चिंचेचा कोळसुद्धा घातला जातो, पण इथं मी माझ्या पद्धतीने अळूवडी कशी बनवायची हे तुमच्यासोबत शेअर करते. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जो वाटण तयार केलं होतं ते वाटण घातलं आणि त्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे सरसरीत असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. तर हे बॅटर तुम्ही बघू शकता, खूप असं घट्ट नाही किंवा खूप पातळ नाही. बरं, खूप घट्ट असलं ना तर वडी खाताना घशात दाटल्यासारखी होते, तेवढी चवीला छान लागत नाही. त्यामुळे बॅटर खूप पातळ नसावं किंवा खूप घट्ट नसावं, असं असलं पाहिजे की आपल्याला पानांना पातळसर त्याची लेअर लावता येईल. आता हे पान तुम्ही बघू शकता, मी व्यवस्थित पानं धुवून पुसून घेतली होती, का तर पावसाळ्याचे दिवस आहेत, पानांवरती धूळ माती असू शकते, त्यामुळे काय करायचं ना, पानं व्यवस्थित धुवून पुसून घ्यायची, म्हणजे त्यावरती अजिबात धूळ वगैरे काही असेल तर निघून जाईल. आता जी मोठी मोठी पानं आहेत ते सुरुवातीला अशी खाली ठेवून घ्यायची, त्याला व्यवस्थित असं पातळसर हे बॅटर लावून घ्यायचं. आता इथं तुम्ही डायरेक्ट किचन प्लॅटफॉर्म व्यवस्थित स्वच्छ करून त्यावरसुद्धा असा रोल बनवून घेऊ शकता, पण इथं मी ताट ठेवले आणि त्यावरती हे रोल मी बनवून घेत आहे. तर सुरुवातीला मोठी पानं मी खाली ठेवली आणि त्यानंतर जी छोटी छोटी पानं आहेत ही वरती अशी लावून यांनासुद्धा अगदी पातळसर लेअर लावून घेतली. तर हा सगळा रोल मी सात ते आठ पानांचा तयार करून घेतला होता. याच पद्धतीने मी दुसरासुद्धा रोल बनवून घेतला होता. मंडळी, आज तुम्ही आज आपल्या चॅनलवर पहिल्यांदा जर आला असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला जरासुद्धा हेल्पफुल वाटला असेल, छान वाटला असेल, तुम्ही ह्या व्हिडिओलासुद्धा लाईक करू शकता आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रपरिवारांनासुद्धा शेअर करा. आता अशाच पद्धतीने मी सगळी पानं व्यवस्थित अशी सेट करून घेतली. तर तुम्ही पानं बघू शकता, अगदी आपल्या हाता एवढीच ही पानं आहेत, खूप अशी मोठी मोठी पानं नाही आहेत. अशा पद्धतीची जर पानं असले ना तर आपल्याला यामध्ये चिंचेचा कोळ किंवा गूळ वगैरे काहीही घालण्याची गरज नाही. अगदी या पद्धतीने आहे ह्या पद्धतीने जर तुम्ही रेसिपी फॉलो केली ना तर तुमच्यासुद्धा अळूवड्या अगदी मस्त अशा बनवून तयार होतात. तर ह्या अळूवड्या अगदी आपण कमीत कमी तेलाचा वापर करून बनवणार आहोत. तर काय करायचं ना, अशा पद्धतीने सगळं हे बॅटर लावून घेतलं ना तर दोन्ही साईडनी असं फोल्ड करून घ्यायचं. याचं कारण तुम्हाला सांगते, जर आपण अशा पद्धतीने दोन्ही साईडनी फोल्ड करून घेतलं ना, ज्यावेळेस आपण रोल वाफवतो त्यावेळेस यामधलं जे बेसनपीठ आहे ना हे ते वाफेचं जे पाणी तयार होतं त्यामुळे यामधलं जे बॅटर आहे ना ते बाहेर येऊ शकतं. त्यामुळे अशा पद्धतीने हा टाईट रोल बांधून घ्यायचा, म्हणजे यामधलं जे आपण हे बेसनपीठचं बॅटर जे लावून घेतलेलं आहे ते बाहेर येत नाही, रोल अगदी व्यवस्थित असा राहतो आणि आपण ज्यावेळेस फ्राय करतो त्यावेळेससुद्धा खूप असा ऑइली वड्या होत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने अगदी टाईट हा रोल तयार करून घ्यायचा. याचे खूप फायदे आहेत, वडी तेलकट होत नाही किंवा यामधलं बॅटरसुद्धा बाहेर येत नाही किंवा रोल जो आहे तो एकदम असा ढिल्ला होत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने व्यवस्थित करून घ्यायचा. आता याला मी वरून बेसन पीठ लावते, याचं कारणसुद्धा तुम्हाला सांगते. काय होतं ना, ज्यावेळेस आपण तेलामध्ये डायरेक्ट वडी अशी फ्राय करायला सोडतो, जे पान आहे ते लवकर असं लालसर होतं आणि बेसन पीठ जे आहे ते थोडंसं कच्चं राहतं. त्यामुळे काय होतं ना, वडी आपल्याला पटकन तेलातून बाहेर काढावं लागते. जर अशा पद्धतीने जर आपण वरून थोडंसं बेसन पीठ लावलं ना तर काय होतं ना, अगदी आपण हव्या त्या पद्धतीने वडी तळून घेऊ शकतो. तर तुम्ही याआधी अशी पद्धत नसेल वापरली तर नक्की वापरा. आता हे दोन रोल तयार झाले होते. सुरुवातीला मोठ्या गॅसवर पाच ते सहा मिनिटासाठी वाफवून घेतलं. त्यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी कमी करून पुन्हा पाच ते सहा मिनिटासाठी हे रोल मी वाफवून घेतले.
असं टोटली दहा ते बारा मिनिटासाठी हे रोल मी वाफवून घेतले. तर तुम्ही बघू शकता अगदी मस्त असे हे वाफून तयार आहेत. तर ज्यावेळेस हे वाफताना आपण ज्यावेळेस ह्यांना वाफ देतो ना त्यावेळेस याचा जो घमघमाट आहे ना तो पूर्ण घरभर पसरतो. असं वाटतं की काहीतरी छानसा पदार्थ घरामध्ये तयार होतोय. आता हे आपण व्यवस्थित असे थंड करून घ्यायचे रोल, म्हणजे व्यवस्थित आपल्याला कट करता येतात. आता याचे पीसेस तुम्हाला दाखवते. या पद्धतीने जर तुम्ही पीसेस तयार केले ना वड्यांचे तर वड्या खूप वेळ म्हणजे अर्धा पाऊण तास जरी तुम्ही तळून ठेवले तरी कुरकुरीत राहतात. नाहीतर काय होतं ना, आपण वड्या तळतो आणि काही वेळामध्येच त्या मऊ पडतात. तर ह्या वड्या तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट अशा कट झाल्यात आणि तुम्ही बघू शकता किती पातळ मी ह्या कट करून घेतल्यात. अशा पद्धतीने जर वड्या तुम्ही कट करून घेतल्या ना मंडळी तर त्या खूप वेळ कुरकुरीत राहतात. जाड वड्या जर कट केल्या तर वरून तर त्या कुरकुरीत होतात पण आतून त्या तशा सॉफ्ट आणि मऊ राहतात. त्यामुळे शक्यता पातळसर वडी कट करून घ्यायची, म्हणजे ती दोन्ही साईडने ज्यावेळेस आपण शेकून घेतो त्यावेळेस व्यवस्थित अशी शेकली जाते आणि खूप वेळ कुरकुरीत राहण्यास मदत होते. आता हा रोल मी व्यवस्थित असा कट करून घेतलेला आहे. आता अशा पद्धतीने तुम्ही वाफवून ठेवू शकता आणि अगदी चार ते पाच दिवस म्हटलं तरी ना तुम्ही हे वड्या तुम्हाला हव्या त्या पद्धतीने तळून किंवा अशा तव्यामध्ये भाजूनसुद्धा खाऊ शकता. तर इथं बघा हा एक रोल मी व्यवस्थित असा कट करून घेतला आणि एक रोल मी तसाच फ्रीजमध्ये ठेवला. तर इथं मी तव्यामध्ये चमचाभर तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये थोडेसे तीळ घालायचे. तिळामुळे काय होतं ना, या वडीला खूप छान असा खमंगपणा येतो आणि दिसायला सुद्धा सुंदर दिसतात ह्या वड्या. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने तव्यावर एकदा वड्या नक्की शेकवा. तुम्ही जर नेहमी तेलामध्ये फ्राय करून जर वड्या बनवत असाल ना तर या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. खूप सुंदर ह्या वड्या बनवून तयार होतात. आणि वड्या छान कुरकुरीत होण्यासाठी काय करायचं ना, तव्यावर तेल घातलं ना, तेल छान तापवून घ्यायचं आणि त्यानंतर गॅसची फ्लेम ही कमी करायची आणि ह्या तवा थोडासा असा हलवायचा, म्हणजे काय होतं ना वड्या एकसारख्या तळल्या जातात आणि तेल जे आहे ना ते सगळ्या वड्यांना एकसारखं लागलं जातं. असं नाही की काही वड्यांना खूप सारं तेल लागतं आणि काही वड्या अशा सुक्याच राहतात. त्यामुळे असा तवा थोडासा आपण हलवला ना तर व्यवस्थित असं हे तेल जे तेल आहे ते सगळ्या वड्यांना एकसारखं लागलं जातं. तर इथं तुम्ही वड्यांचा रंग बघा किती सुरेख असा ह्यांना रंग आलेला आहे. गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही, व्यवस्थित असं शेकून घ्यायचं. जर मध्यम गॅसवर जर वड्या शेकून घेतल्या ना तर खूप वेळ कुरकुरीत राहतात आणि चवसुद्धा खूप छान येते. आता ह्या दोन्ही साईडनी वड्या व्यवस्थित अशा शेकून घेणार आहे. तर तुम्हाला माझ्या पद्धतीच्या ह्या आळूवड्या कशा वाटल्या ना मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मला समजतं की तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला आहे की नाही. तुमचे काही सजेशन असले ते सुद्धा तुम्ही मला सांगू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर करू शकता. आणि तुम्ही आज आपल्या चॅनलवर मंडळी पहिल्यांदा जर आला असेल तर आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. तर ह्या मस्त अशा वड्या मी इथं फ्राय करून घेतलेल्या तुम्ही बघू शकता.
किती सुंदर यांना रंग आलेला आहे. आता ह्या छानशा दोन्ही बाजूनी व्यवस्थित अशा शेकून घेतलेल्या आहेत. दोन्ही साईडनी छान असा यांना रंग आलेला आहे. आता हे आपण काढून घेऊया. आता हवं असेल तुम्हाला जास्त जर तेलकट वाटत असेल तर तुम्ही यामध्ये टिश्यू पेपर ठेवून त्यावरती काढून घेऊ शकता. पण इथं आज आपण अगदी कमी तेलाचा वापर करून ह्या अळूवड्या बनवलेल्या आहेत, त्यामुळे इथं मी डायरेक्ट ताटामध्ये काढलेल्या आहेत. तुम्ही हवं असेल तर चाळणीमध्ये वगैरे काढून घेऊ शकता. तर बघू शकता इथं मस्त अशा आपल्या अळूवड्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही आज वेळात वेळ काढून ही संपूर्ण रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. आणि ही रेसिपी तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करा. कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. मी भेटते पुन्हा अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय मंडळी.